नमस्कार मित्रांनो, आपण एक अ, गावाची छोटीशी प्रतिकृती तयार इथं केलेली आहे. एक जनरल जर बघितलं आपण तर आपल्या अशा लक्षात येईल, अ, हे जे गावठाणे गावाच्या एका बाजूने जर बघितलं तर अ, फळबाग लागवड झालेली दिसते, शेततळे दिसते, शेडनेट वगैरे दिसत आहेत. आणि तसंच गावाच्या जर दुसऱ्या बाजूला बघितलं, नदीचा जो एक भाग जातो याच्यावरती ॲक्टिव्हिटी थोड्या कमी दिसतील आपल्याला. मग त्याच्यामुळे ह्या साईडला तुम्ही अ, अ, लागवडीचा बघा, म, फळबाग वगैरे दिसणार नाही तुम्हाला. याच्यात अ, सलग शेती फक्त थोडीफार प्रमाणात भाजीपाला वगैरे हे रेग्युलर पिकं घेतले, खरीप वगैरे हे केलं. मग आपण जर बघितलं आपल्याला हे झालेले कामं दिसत आहेत एका बाजूला बऱ्यापैकी झालेले, मग पोटेन्शियल आपल्याला गावाच्या ह्या बाजूला बऱ्यापैकी मिळणार आहे. इथं अम, गावातले जे अम, पडक्षेत्र आहे फॉरेस्टचं वगैरे ते दाखवलेलं आहे. तर याच्यात आपण अ, गवतासारखं हे अ, लावू शकतो, पौष्टिक गवतसारखं वगैरे. त्यानंतर तिथं तुम्हाला सी सी टी कंपार्टमेंट बंडिंगसारखी ॲक्टिव्हिटी करता येईल. त्यानंतर नदीचे हा जो अ, भाग असणार आहे हा दुसरा, तर याच्यावरती माती बंधारे दोन दिसत आहे, अजून आपण वाढवू शकतो तो प्रवाह बघून त्याच्यात त्याप्रमाणे आपल्याला ॲक्टिव्हिटी वाढवता येईल की अ, ह्या भागामध्ये आपल्याला फळबाग लागवड किंवा हे जे कसं आहे हे अ, वाढवायचं, अ, लोकांची लागवड कशी वाढवता येईल काय, तर ह्याप्रमाणे ॲक्टिव्हिटी आणि पाण्याचं हे आपण करू शकतो. तर हे बघा इथं नी विहिरी पण दिसत नाही आहेत. का तर विहिरींना पाणीच राहणार नाही खाली, बरोबर. मग त्याच्यासाठी आपल्याला काय, ह्या नदीवरती उपाययोजना जर आपण बऱ्यापैकी केल्या, पड जर क्षेत्रावरती जर उपाययोजना बऱ्यापैकी केल्या तर इकडचा हा भाग पण त्या भागासारखा हिरवागार होणार आहे, सदन होणार. धन्यवाद.
एक मिनिट फक्त.
बरं, मला तुम्हाला सर्वांना विनंती, याच्यात आपण काय
चालू
चालू आहे ना?
अजून राहिलंय का किंवा काही ऍड करू शकतो का?
काय सांगायचंय कोणाला?
कोणाला काही सांगायचंय, सुचवायचंय?
इकडे ह्या नदीवरती ऍक्टिव्हिटी कमी दिसते, तिकडे जास्त दिसते.
या ना मॅडम, समोर या, समोर या, समोर
या या मॅडम, आम्ही तयारच आहोत इकडे.
या. या सांगा ना काय आहे तुमच्या मनात, काय आलं ते सांगा ना.
सरांनी आता जे एक्सप्लेन सरांनी आता जे एक्सप्लेन केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्या साईड जो नदी आहे तिथे ऍक्टिव्हिटी दाखवल्या.
सीट.
ह्या ही जी नदी आहे नाला असेल तर इथे दोनच ऍक्टिव्हिटी दिसत आहेत आपल्याला. इकडे स्कोप आहे ऍक्टिव्हिटीसाठी, त्याच्यानंतर इकडे स्कोप आहे, त्यानंतर इथे सीसीटी झालेली नाही, इथे आपण सीसीटी करू शकतो.
हम्म, हम्म.
आणि इथे पण बराचसा जो भाग आहे इथे आपण अं, शेतीचा जो भाग असेल तर इथे आपण फळबाग लागवड आणि कंपार्टमेंट बंडिंग
वैयक्तिक लाभ देऊ शकतो इथे, बरेचसे वाव आहे आपल्या गावामध्ये.
वैयक्तिक लाभ
हम्म.
व्हेरी गुड, छान.
अजून कोणी काही सुचवू शकतं?
अजून कोणाला सुचवायचं आहे? शेडनेट एकच आहे आपल्याकडे. विहिरी, विहिरीचं निरीक्षण, विहीर आपण काढलेलं नाही आहे सोबतच, हं? ती एक विहीर आहे. हं, आपल्याला तीन विहिरी घ्यावं लागतात निरीक्षण मध्ये.
चार
ही गावठाण आहे साहेब, याच्यापासून लांब अंतरावर.
हा, हम्म, हम्म.
सर चार.
चार विहिरी
हा, निरीक्षणासाठी चार विहिरी घेतो आपण, चार कोपऱ्याच्या चार दिशेला चार.
चार.
आपल्याला संधी आहे पुन्हा इथे गाव तलाव असल्यामुळे.
हम्म.
मत्स्यपालन.
झालं का स्केच तयार?
थांबा, थांबा.